<laughs> ते चांगलं आहे ना बाळाचं हे?
हो, बाळाचं वजन गिजन व्यवस्थित आहे, बाळसुद्धा हेल्दी आहे, बाळाची मम्मीसुद्धा छान आहे, फिट आहे. <laughs> अभिनंदन तुमचं. सकाळच्या शिफ्टवर मी असते, आता 3 वाजेपर्यंत माझी ड्युटी राहील इथे.
हो का?
म्हणजे म्हणजे जवळ बा, मग रात्री कोण राहील मग?
हा, नाही नाही, ते 3 वाजे लोक ह्या बाई, मग 3 वाजताच्या पुढे दुसऱ्या, असं असं राहतात ते मामीजी, ते शिफ्ट बदलतात त्याच्या.
असं असं. नाही, म्या म्हणलं बापा पाहिजे ना कोणी ना कोणी नर्स बाई असली तर बरं राहते. आम्हाला तशी सुट्टी तिसऱ्या दिवशी होईल मला वाटते, नाही नॉर्मल आहे तर? हो हो.
हा, झोपलं वाटते बा.
लहान लेकरू लय निसते <laughs> इले आता तिकडल्या खोलीत आणि ते नेतो म्हणत तर काही नेतात मग.
हो, ते हिला तिकडे त्या स्पेशल रूम मध्ये शिफ्ट करणार होते ना?
हो हो, आता करणारच आहेत.
आई कुठे गेली मामा मावशी?
बाई ते अति मंदिर आहे ना, तर त्या मंदिरात गेल्या <laughs> पेढे घेऊन. येते ना अतिच ते पुढचं मंदिर नाही का, तर ती गेल्या.
असं असं. आलेच बाबा, दगदग करता एवढी. हा, दगदग कायची रे? गेलतो हे बाय बाबू, वावर साजरं आहे मस्त, काय शार वावर आहे. हा, 11 लाख रुपये एकर म्हणते, 10.5 10 लोक सोडते तो कसंही. हा, पुरते ना आपल्याला?
हा, पण मी म्हणतो ते दोघं भोपायात बसतील, तुम्ही मला तोंड नका. आपल्या जो का आहे हा ते घ्यायचं असेल तर ते घेतील दोघे जण, अर्धे अर्धे पैसे जमा करा आणि घ्या रे.
अरे किती आहे तुझ्याजवळ? बाबा, माझ्याजवळ काय 5-6 लाख निघतील, याच्यापेक्षा जास्त नाही निघत. मला तो FD मोडा लागेल तर ते 5-6 जमा होतील. मग माझ्या पोरीच्या नावाने FD नाही केला, तो मोडा लागेल मग मला. बाबा चांगला आहे का? नाही तर जाऊ दे ना बाबा, आता हाय हेच तर नाही वायनं होऊन राहिलं, काय अजून वाढवता? तुलाही नाही काही वावरात जात नाही, मलाही काही होत नाही. हा, फालतू तुमच्या जीवाला होर आहे तो. काही बोलता का रे? अरे बाबर काले हो, तुम्हाला कमी वाटून राहिलं का मॅटो? हो, हे नोकऱ्या काय तुमच्या? हा, प्रायव्हेट नोकऱ्या चालले मोठी नोकऱ्या नोकऱ्या करता. हे काय आज आहे सकाळी नाही, वावर हे शाश्वत आहे बाबू, जमीन शाश्वत आहे, पिकतेच ते, उपाशी नाही राहू देत माणसाले. भाव भाव किती वाढून राहिले. हा, साजरा नंबर आहे साजरा. 5 एकराचा नंबर आहे म्हटलं एक सोय, आणि आपल्या वावराला लागून आहे तर पुरते ना बाबू. हा, तू लाईन आला नाही का अजून घरी? काय माहित, आला का बाई तू?
आलं नाही ते अजून, त्याला येते 10:30 11 वाजेला.
बरं आला की का जाऊ दे, सकाळूनच बोलला की तसं आता 10-11 वाजता काही बोलशील, ते कुणी जेवत खावत असेल नाही.
हो, कोणा रोजी जेवते आणि कोणा रोजी नाही जेवत बाई, त्याचं काही त्याला माहीत. काही काही मी जागी असतो, काही काही नसतोय मी. लय येते पप्पा तो उशिरा.
रोजच कोण उशीर होते त्याला?
आपण काय पुसतो, आपल्याला काय करावं लागते?
असं तशी तर लय बडबड करता. मग विचारायला का होते का रे बाबू, रोजच काय उशीर होते? रोज का तू ओव्हर टाईम करतो काय? येऊ दे त्याला, मी विचारतो काय ओव्हर टाईम करत असेल तर मग पैसे शिल्लक जमा होत असतील त्याचे.
राहू दे, हे पा फालतूचे काही हे करू नका, काही गरज नाही. त्याचा त्याच्या संग कमावून राहिला, साजरा पगार आहे त्याला. त्याची नोकरी काही याच्या नोकरीसारखी नाही आहे. आज आणि सकाळी किती दिवसाचा लागेल आहे म्हणलं तो साजरा आहे त्याचं, याचंच जरा घोडं पाण्यात आहे.
आई, माली काळजी नको करू तू आता, मलाही चांगलं आहे.
अहो <laughs> कुठे आहो? <laughs> अहो दिनूले पोरगं झालं ना, दिनूचा फोन आलता ना.
<laughs> अरे ले, आता फोन आलता का त्याचा? हो का?
<laughs> मामाजी, दिनूले पोरगं झालं.
अरे ले, चांगलं झालं चांगलं झालं. <laughs> कधी आता फोन आलता का बाई?
हो आता चालता. <laughs> चांगला आहे म्हणे पोरग, 3.5 किलो भरलं म्हणे, 7 पौंडचं. <laughs> चांगला आहे, वहिनीची तब्येत चांगली आहे म्हणे.
हा, चांगलं आहे चांगलं आहे.
माय बाई, तुला फोन केला, जवायला फोन करायला रिकाम पण नव्हतं वाटतं तुझ्या भावाचं. बहिणीला फोन केला की झालं, जाय मग तू सकाळी तो भावाचं पोरगं पाहायला. याले का फोन आला म्हणून हा जाईन.
कोण आली फोन यो आला ना, आनंदाचा फोन आहे ना. <laughs> चांगला आहे रे, जा जा रे, सकाळ सकाळून जा जा पोरगं पाहायला.
<laughs> हो बाबा, आणि याच्याच फोनवर फोन आलता. याचा फोन का हो, तुमचा फोन तिथं ठेवेला आहे ना, पाहण्या येतात, त्याच्यावरच दिनूचा फोन आला, मी घेतला तो.
जाऊ दे ना ते काय. <laughs> बरं उद्या जाऊ मग, मी लावतो ना त्याला फोन, बोलतो ना मी.
हो बोल जा. उद्या जाऊ बाबा आम्ही. आई जा ना माय, ते का सांगा लागते, जा तुमच्या लेकरा बाकराचं करून जा, जा का लेकरा बाकरा घेऊन जाता संग का आहे काय नाही तर. पाहिल मी घरी येईल नाही तर कसं काय आहे तर ती मेळ त्याचा, तर जर राजकाम पडलं तर राहील म्हटलं 2-4 दिवस, तिला सुट्टी होईल मग ती घरी आले की राहतच नाही का परी. पण त्याच्या दवाखान्यात राहिले काही तर हां, तशी तिची मावशी येईल आहे म्हणा, काही गरज नाही, एक जण तर ती राहील एक जण घर राहील, पण सांगून राहील त्यातली गोष्ट, जर राजकाम पडलं तर राहील मी.
हो हो राहायचं मग काय तर, अशा वेळेस नाही तर कधी मग. हॉटेल न घेऊ सांगतो, त्याची शाळा पडते, ते राहतात घरी. <laughs> बाई you I बोलेल फोन लाव का बाबाला फोन लाव, बोलतो ना मी. <laughs> मग मी जाईन एक दिवस, तुम्ही जाऊन या, मग आम्ही जाऊ एक दिवस पोरगं पाहून येऊ त्याचं. अन 2-3 दिवस राहतील ना दवाखान्यात, दवाखान्यात गेला आपलं लेकरू पाहायला चाललं, टेन्शन नाही ते ना आपल्याला. घरी गेलं की मग ते बोलतं बाहेर जाते ते, आपलाही दिवस मोडते.
हा हो हो बाबा, लावतो ना फोन, बोला ना तुम्ही बाबासोबत, हा ये जा ना भेटीले. हो
<laughs> लाव फोन लावतो बाबाले, बोलतो ना मी. हा आबा झाले ना बुवा आता, आता पुरीचे लेकरं झाले, त्याला पोराचं झालं ना बुवा. हा हो, मग नातू झाला ना. <laughs> लाव राव बाबू, सकाळी जाशील तर पेढीने जो, नाही तर जासान तशीच रिकाम्या हातानं, पेढीने जा.
<laughs> हो बाबा, ते का सांगा लागते, ते तर तेले सबन कळते बरोबर, काय करा लागते कसं करा लागते, आपल्यातलं कळत नाही फक्त तेले, त्याच्यातलं तेले समजा कळते बापा, तेले का सांगा लागते, पेढे न्या लागतात का मिठाया न्या लागतात, तर बरोबर कळते तेले. <laughs> पाय ना कसं पाय ते टुकू टुकू डोळे मिचकवते. दिनू त्यालाच सारखं झालं, तू असाच होता गोल गुटूक चांगला. <laughs>
<laughs> हो हो का बाई, <laughs> मा पोरगा मासारखंच झालं का मग?
हो बरोबर बापावर गेला. <laughs> काय सांगा आता लय रूप बदलते अजून, अजून तर काय पाहिलं अजून लय बदलते. मायवर जाते का बापावर जाते का आजीवर जाते? हा इन बाई का आबावर जाते माय बाई? हा का तिकडल्या आजीवर जात? <laughs> <laughs> कोणावर जाव की ना जाव माहित आहे, तुमच्यावर गेला की झालं. तुमचा स्वभाव घेतला पाहिजे फक्त त्यानं की झालं, काहीची कमी नाही मग त्याले. <laughs>
<laughs> बाबा आले नाहीत का अजून राजू?
आले हो आले, आता फोन आलता, बस 5 मिनिटात येतोच म्हणत. <laughs> आता ते यायला उशीर लागते ना बा, 2-3 घंटे लागतात ना, आणि किती निघाले आले तर पोचायले, मग उशीर नाही लागला. <laughs> तू झोप नाही ना, आहे ना बाई स्विटू, झोप न हा.
हो बाई स्विटू, झोप ना तू. बाबा आले की उठवतो मी. हा झोप माय, लय वाजले असतील ना. खरे मी म्हणतो पाय बाई बाई 1 वाजला ना. स्विटू झोप ना बाई तू. हा याचा जन्म किती वाजता झाला रे, बरोबर लिहून ठेवतो. मला वाटते त्या वक्ती 8:45 वाजले होते वाटते नाही, 8:45 9च्या दरम्यान दिनू. आपल्याला मग याची कुंडली काढायच्या वक्ती बामणाला सांगा लागते बरं.
<laughs> हो ते हॉस्पिटलवाले ठेवत असतात बरोबर, लहान देतात ते आपल्याला टाइम.
त्याच्या भरोशावर नको राहू. ते का हाय 17 डिल्यावर राहतात त्याचे एका दिवशी, ते कोणा कोणाचा याचा टाइम त्याले त्याचा टाइम त्याले. हा बरोबर शकंदा शकंदाच असते ते, तुला काय समजते मग? तुरी कुंडली निघते मग त्याच्यावर बरोबर. मला माहित आहे ना, 8:45 वाजून 5 मिनिटं झालते, माझ्या ध्यानच आहे याचा आवाज आला त्या वक्ती. <laughs> हो आई. आय पाय तिचे ध्यान आहे, घड्याळ होता बाई ते नाही? हो त्या होता तर ती घड्याळ. तुम्ही कुठे गेलते हो वेळेवर?
हो कुठे नाही, होतेच होतो खाली. ते डॉक्टर म्हणे पहिले उशीर आहे म्हणे, सकाळी लोक वाट पाहून असं करू. मग मी बाबाला बोलायला गेलो, बा येईल कोणाला बोलवायच्या वेळ स्वयंपाकासाठी, तर ते तिथून लोक आलो नाही तर लगे तुला येऊन तरी नेलतो. तो तेच होतो बा, मी दरवाजाच्या बाहेरच उभा होतो. आई इले काही खायले?
नाही, तिला अजून सध्या काही द्यायला लागत नाही म्हणे. देऊ ना थोड्या वेळानं. आता काय रातचं खातं का बाई काही? देऊ का काही?
नाही नाही इन बाई, आता नका देऊ, सकाळून खाईन चहा गी घेईन, नाही तर दूध गीत घेईन बाई. आता स्विटू हे पाय बाई, तू नीज बरं. हा
हो ना मावशी, झोप नाही लागत ना. तुम्ही सगळेजण बसेल आहे, बाबा येतात ना आता.
काय करा माय, बापाची वाट पाहून राहिली. बाप काही निघाला काय सांगन, काही पोचते तर. आता राजूच्या गाडीतच येऊन राहिले असतील ना, नाही तर या रंभानं वक्तावर तमाशा केला असेल म्हणून उशीर गिशीर झाला असेल. नाही तर फोन केला तापासून निघा लागत होतं ना या माणसानं. हा आता लोक पोचला नसता का ते. पोरगी भिरी भिरी वाट पाहते व माझ्या बापाची. बराबर आहे. आता तिले वाटते बापापेक्षा जवळ कोण आहे आपल्याला. तिचा जीव बाहेर निघाला पण तिचा जीव तर बापात अटकते. काय माय, काही येते का सांगा बाई हा माणूस. माई बहीण असती तर ती हजर असती पोरी संग. बाई तर बाबा आला की नाही मी उठवतो, तू नीज बरं, आराम कर बरं बाई, जागू नको. हे पाय 1-1.5 वाजून राहिला रातचा, काय होय निज. ते पाय ते साजरा निसते ते सकाळून झोपणार नाही मग, आणि तुले झोप लागू देणार नाही मग. बाई लेकरू जागते निसते की नाही ता आता निजून घ्या. आता आपलं बदलावा आपण लेकरानुसारच सबन टाइम टेबल ठरवावं आता आपला. निज बाई तू, आम्ही हा सबंध जण जागी.
हो मावशी. अरे दिनू, गावात फोन केला बाबू?
हो, फोन केला. <laughs> ए सरिता काकू, इमली काकू ते उद्या येतील. अन सई आजीचाच फोन आलता मला, मंगेशच्या फोनवरून फोन केलता. आजीला माहित झालं शिदीला भरती केलं तर विचारे आजी कसं काय काय. मग मी सांगितलं, म्हटलं नातू झाला तुले पण तू तर हो का म्हणे. <laughs> खुश झाली बुडी. <laughs> डब्याचं विचारे, डबा पाठवू का? म्हटलं राहू दे आता, नको पाठवू, आता कोण येणार आहे एवढं रातचं. म्हटलं आहे होतीच आला, म्हटलं डबा आम्हाला इकडून, तू काही टेन्शन नको घेऊ. <laughs> हो सांगितलं म्या.
पाय व बुढीला वाटलं शीन, माहीत झालं शीन नाते पहिले येईन सांगितलं शीन कोण शिटूला भरती केलं. काय हो माय <laughs> डब्याचं म्हणे नाही सांग काय करावं, लय जाते बाई माणुसकीचे आहेत. सांगा लागत होतं मग त्या आम्ही जेवलो म्हणून असं काय सांगायला होतं, डबा नाही, नाही तर मग ते अजून मग जीव तोडतीन, याले म्हणतीन त्याले म्हणतीन, एवढा रातचं कोण येते बाबू.
नाही नाही, सांगितलं ना आम्ही जेवलो म्हणून डबा आला आम्हाला इकडून सांगितलं. झालं मग तुमच्या त्या तेवढ्या समोसा आणि कचोरीच्या ना ते हॉटेलही बंद झालं ते, नाही तर डबा आम्ही आणला असता चांगला मेसचा.
झालं, काही नसते ते काय <laughs> बाईचं काय सांगा माय बाई.
नाही हो माय बाई, नातू पाहूनच मा पोट भरलं, काही भूक नाही मले.
<laughs> मावशी, नाताने फोन बुक झाली का? <laughs>
हो, तू बोलू नको बरं बाई, बाई तीन बाईनं जास्त बोलू नाही. मुखी राय बरं तू, अंग टाकून डोळे लावून घे बरं, तू बोलू नको बरं जास्त.
शिटू, मावशी म्हणतात, आई म्हणतात, ते ऐक बरं, तब्येतीची काळजी घे. <laughs> मी अतिचा हा बाय, तू तू काळजी नको करू, झोप तू. तुझे बाबा आले की उठवतो आम्ही तुले.
हो माय, ते आले शिटू आले बाई बाबा, कोणा सकाळची पोरगी वाट पाहून राहिली बापू.
अरे उशीर झाला का बा? हे बा निघालो अन गाडी पंक्चर झाली रस्त्यात, त्याच्यानं मग अजून त्यात अर्धा एक घंटा गेला. बाई कशी आहे बाई तब्येत?
चांगली आहे बाबा. किती वाट पाहून राहिली मी, किती उशीर केला तुम्ही बाबा. भाना नातू.
बाबा हे पाय वाट पाहू राहिली नाही, मला वाटलंच पाहुण्याचा फोन आला ना बाबू झाला तर मग तर काय असं वाटे उडून यावं का पाहून यावं, पण बाई गाडी पंक्चर झाली त्याच्या आमचा तर तिला अर्धा एक घंटा मोडला. आणि आता अंधार झाला, गॅरेज बंद झालं तिथे पंक्चरवाला सारं, त्याच्यानं उशीर झाला बाई. तब्येत चांगली आहे ना बा? आले आता बाबा, आता काळजी नको करू. अरे काय मामा इतका दूर करून उभा आहेस, ये ना पुढे. <laughs> काय बा बापू, बोला अभिनंदन. काय म्हणते आमचा भाचा?
पा ना बापा, तुम्हीच पा काय म्हणते तर विचारा त्याले. <laughs> पाय रे बाबू, तो मामा आला, आबा आले, माय आजी आली. हो आजी आली ना बापा. आजीला वैयक्तिक की नाही वैखत ना तू, आबाच पाहिजे फक्त. नाताले सबनच पाहिजात. <laughs> या.
<laughs> मस्त आहे, 3.5 किलोचा भरला आहे ना, म्हणजे 7 पाऊंडचा नाही जवळ बा? हो हो, मस्त आहे मस्त आहे. <laughs> झोपेल आहे नाही?
हो ते काय आता झोपेलच राहते लेकरू. <laughs> दिनू पेढे दे ना बाबू.
अरे, आम्ही आणलं राजू पेढे आण बाबू. अरे हो, ते मी गाडीतच ठेवले, आठवतच नाही, आणतो पेढे. अरे हे घे ना पहिले, राहू दे ना ते. नाही नाही बापू पेढे घेतले ना, ते गाडीत थैलीच तशीच राहिली, लक्षच नाही, तसाच चालला आलो. आणतो ना आणतो ना, मी आणतो ना.
साजरा आहे ना की डोळे चरचर आहे नाही, गाल जरी फुगले दिसतात नाही, फुगल्या गालाच आहे का माय? आता आजीले बरा तूच पाय म्हणा कसा आहो मी तर. <laughs> आई पाय ना, ते पोरगी आवाज देते पण तरी हे बोलत नाही. रंभा खायला आली काय सांगा ती चालली मोठी वर हात करून. बाई, तू आई नातातच खुश आहे, लेकीची काही काळजी नाही तिले. लेकीले पुसणं म्हटलं रत्ना तब्येत पाणी मग नाताले पाय, पहिले आपल्याला आपली लेक प्यारी.
माय बाई, पुसत नाही तर काय तर. कशी आहे बा शिटो, तब्येत कशी आहे माय? पाहुण्याचा फोन आला आला निघालो बाय बाई आम्ही, पण ते माय रस्त्यात गाडी पंक्चर झाल्याच्यानं. नाही तर बाई बाई पण नाही पेले काय बाबा. तो फोन आला आला तसेच तिकून आले आणि लागे चला चला, आम्ही बी निघालो माय त्याच्या मागं. तरी पाय झालाच माय उशीर. आता लोक म्हणतील सख्खी माय असती तर आधीच हजर असती, सावतर हाय तर पा सारं झाल्यावर आली, लोकायला का हाय. पण माय आम्ही फोन आल्या आल्या निघालो हो माय बाई.
पेढ्याचा डबा आणा. जा गाडीत.
गेला ना राजू आणायला आता.
मावशी, आपल्या जवळ जाते ना डबा?
हो, पहिले तुमच्या सासूच्या तोंडात घाल जा, होईन तर होईन तिचं तोंड गोड जरसक.
<laughs> घ्या मामाची पेढा. अरे बा, तुम्ही खा पहिले, तुम्ही खा. राजू बा, बापूले पेढा चार ना बा. <laughs> इवाई बा कुठे गेले? आहेत ना बाबा, अंग टाकलं. असं असं, उशीर झाला लय, 1:30 2 वाजत आले राजू. <laughs> हो, 9 9 8:45 9 झाला का बाबूचा जन्म?
हो, 8:45 वाजून 5 मिनिटं झाले ते म्हटलं भाऊ. हो, मा बरोबर ध्यान आहे. <laughs>
राजू का उभाच राहता का? इनबाईले चार पेढा चार, तो आईच्या हातात दे, चारा म्हणा इनबाईले पेढा. रत्ना का झोप आली का तुले? इनीले पेढा चार ना.
हो, चालतो ना. <laughs> मी म्हटलं बाईनं बाबूला घेलाय.
मग तू घे, तुले का घेऊ नाही का नाताले? येऊन पाहुणींसारखी उभी राहिली तर ती.
आजी थकली का रे बाबू? <laughs> आजी दगदग करत आली, थकली बाबूची आजी. <laughs> बसा बाई.